श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या हा नवीन व्हिडिओला सुरुवात करते श्रावण महिन्यात शुक्रवारी जीवती मातेची पूजा करण्याची प्रथा अतिशय लोकप्रिय आहे जीवती माता ही माता पार्वतीचंच एक रूप मानलं जातं जी संतान रक्षण आणि सुख समृद्धी देणारी देवता म्हणून पूजली जाते श्रावण हा महिना भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्याशी संबंधित आहे आणि शुक्रवार हा मातेचा विशेष वार मानला जातो त्यामुळे या दिवशी ज्योती मातेची पूजाही केली जाते ही पूजा मुलांच्या दीर्घायुष्यासाठी त्यांच्या रक्षणासाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी केली जाते आणि श्रावणातील दुसरा शुक्रवारी आली आहे दुर्गाष्टमी दुर्गाष्टमीचं व्रत हे देवी दुर्गाला समर्पित आहे दुर्गा देवी ही माता पार्वतीचंच रूप आहे या देवीची पूजा केल्याने जीवनात सुख आणि समृद्धी येते जरा आणि जिवंतिका देवीची पूजा या दिवशी केली जाते ही पूजा श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी केली जाते श्रावण महिना सुरू होताच देवघराजवळ जीवतीचा फोटो किंवा कागद चिकटवण्यास येतो या महिन्यात येणाऱ्या शुक्रवारी जराजवंतिकाचं व्रत म्हणजेच ज्युतीची पूजा केली जाते ही पूजा संततीच्या रक्षणासाठी केली जाते यासह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची सुद्धा या दिवशी विशेष पूजाही केली जाते श्रावण महिन्यातील मासिक दुर्गाष्टमीचे व्रत शुक्रवारी म्हणजेच एक ऑगस्ट रोजी पाळली जाणार आहे या दिवशी अनेक शुभ योगांचा संयोग हा जुळून आलेला आहे या शुभ संयोगामध्ये देवीची पूजा केल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं तसेच इच्छित वरदान देखील प्राप्त होतं दुर्गाष्टमी व दुर्वाष्टमी व्रतामुळे श्रावणातील शुक्रवारचे महत्त्व अनंतपटीने वाढले आहे श्रावणातील दुर्गाष्टमी विशेष ठरते कारण श्रावणातील अष्टमीला दुर्वाष्टमीचे व्रत हे केले जाते दुर्वाचे महत्व आणि महात्म्य अधोरेखित करणे हे व्रत असल्याचे म्हटले जाते आणि म्हणूनच आज दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल पण करा अकरा लवंगांचा अत्यंत प्रभावी उपाय हा उपाय केल्यामुळे आपल्या घरावर कुलदेवीची अखंड कृपाही होणार आहे आणि तिच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होणं आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही ताबडतोब पूर्ण होणार आहे अतिशय प्रभावी असा हा उपाय तर हा अकरा लवंगांचा उपाय आपल्याला कधी करायचा आहे कोणत्या वेळेस करायचा आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर विनस असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहिलं हो, आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही ज्योतीची प्रतिमेच्या रूपात पूजा केली जाते संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेची पूजा मातृशक्तीकडून केली जाते व आपल्या आपत्याच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी म्हणजेच माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी देवता पुराणात असलेल्या सप्त मातृकांपैकी या दोन देवता आहेत पूर्वी पाच वर्षाच्या आजची मुलं मृत्यू होत असत त्यामुळे आपल्या बाळांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी जिवंतिका पूजन करण्यास सुरुवात केली जाऊ लागली म्हणून प्रत्येक माता आपल्या बाळांच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा दर श्रावणी शुक्रवारी न चुकता करतात ज्योती प्रतिमेत प्रथम नरसिंह नंतर कालिया मर्दन करणारे कृष्ण मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती यांचा समावेश असतो याच क्रमात त्यांना पूजले जाते श्रावणामध्ये येणाऱ्या दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्वाष्टमीचं व्रत हे केलं जातं दुर्वाष्टमी व्रतामध्ये दुर्वांसोबत शिव पार्वती आणि गणपती बाप्पांची पूजाही केली जाते तसेच दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा देवीची पूजाही केली जाते दुर्गा देवी म्हणजे साक्षात माता पार्वतीचंच रूप आहे तसेच या दिवशी आपल्या कुलदेवीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्व हे दिलं जातं कुलदेवी ही प्रत्येक कुटुंबाची आराध्य देवत असते ती त्या कुटुंबाचे संरक्षण करते आणि त्यांच्या कल्याणासाठी कार्यरत असते प्रत्येक घराण्याचे एक कुलदैवत असते बहुतेक घरामध्ये लग्न मुंज वास्तू मंगल कार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदेवतेला जाणं हा महत्त्वाचा भाग असतो आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात कुल देवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे कुळाची देवता ती कुल देवता ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलधार चक्रातील कुंडलीतनी शक्ती जागृत होते म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो ती देवता म्हणजे कुलदेवता कुलदेवता ज्या वेळेस पुरुष देवता, देवता, देवता असते त्यावेळीस तिला कुलदेव असे म्हटले जाते जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हणून संबोधली जाते आपण कोणत्याही देवी देवतांची पूजाही करत असतील तरी सुद्धा आवर्जून आपल्याला आपल्या प्ले कुलदेवीची पूजा आणि सेवाही करायची आहे कारण आपली कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करणारी असते आणि जर आपल्या कुळावर कुलदेवीची कृपा असेल तर आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्य हे कायम टिकून राहतं तसेच आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट सुद्धा येत नाही त्याचबरोबर आपल्याला कुमकुमार्चनची सेवा सुद्धा करायची तुम कुम आता तुमच्याकडे कुलदेवीची मूर्ती असेल टाक असेल तर त्यावर आपल्याला कुमकुमार्चन हे करायचं आहे आता तुमच्याकडे मूर्ती पण नाही टाक पण नाही मग काय करायचं मग एक सुपारी घ्यायची तिला आपल्या कुलदेवीचं स्वरूप मानायचं आहे आता ताम एक तामन घ्यायचं आहे तामणामध्ये आपल्याला त्या सुपारीला ठेवायचं आहे तिला जलाभिषेक हा करून घ्यायचं आहे पुन्हा तिला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे त्यानंतर पुन्हा आपल्याला एक तामन घ्यायचं आहे आणि आपल्या कुलदेवीचं स्वरूप समजून आपल्याला या सुपारीला तामनामध्ये ठेवायचं आहे थोडेसे तांदूळ ठेवा त्यावेळेस आपल्याला ह्या सुपारीला ठेवायचं आहे आणि या सुपारीवर आपल्याला कुंकुमार्चनची सेवाही करायची आहे देवीचा नामजप मूर्तीच्या चरणापासून ते डोक्यापर्यंत कुंकू वाहणे म्हणजेच कुंकुमार्चन देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी कुंकुमार्चन विधी केला जातो यासाठी हळदीपासून बनवलेले कुंकू वापरावे कुंकूमध्ये दे देवीचे तत्त्व आकृष्ट करण्याची प्रचंड सम क्षमता असल्याचे म्हटले जाते तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल आपल्या उजव्या हाताचा अंगठा त्याचबरोबर मधलं बोट आणि करंगळी शेजारीचं जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात या तीन बोटाने आपल्याला कुमकुमार्चनची सेवा ही करायची या मुद्रेला मृगी मुद्रा असे म्हणतात कुंकू घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वहावे काही ठिकाणी देवीला कुमकुमार्चन करताना कुंकू केवळ चरणावरच वाहिले जाते मंत्र जप किंवा नामजप झाल्यावर देवीची आरती करून मनोभावे नमस्कार करावा आपल्या मनातली इच्छा सांगावी आता जर तुम्ही देवीची मूर्ती घेतली असेल तर संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर त्या कुंकुआमध्येच आपल्याला देवीच्या मूर्तीला किंवा सुपारीला ठेवायचं आहे दुसऱ्या दिवशी आपल्याला देवीच्या मूर्तीला पुन्हा पूर्वी तिच्या स्थानावर ठेवून द्यायचं आहे किंवा सुपारी असेल तर सुपारीला काढून घ्यायचं आहे आणि ते कुंकू जे आपल्याला एका डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे हे कुंकू पुन्हा आपल्याला पूजेमध्ये वापरता येणार नाही कुंकू भ डबीत भरून रोज आपल्याला आपल्या मस्तकावर लावायचं आहे कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू हे देवीचा प्रसाद म्हणून अपतेष्टांना वाटावे कुंकुवात तत्व आकृष्ट करण्याची क्षमता अधिक असते देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ते जागृत होते जागृत मूर्तीतील तत्व कुंकुवात येते नंतर ते कुंकू आपण लावल्यावर ला त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते आता काही कारणास्तव जर तुम्हाला दुर्गाष्टमीच्या दिवशी कुलदेवीची ही सेवा करणं शक्य नाही झालं कुमकुमार्चन करणं शक्य नाही झालं तर तुम्ही श्रावणातील कोणत्याही शुक्रवारी ही कुमकुमार्चनची सेवाही करू शकतात किंवा अगदी श्रावणी पौर्णिमा जी येणार आहे ज्याला आपण नारळी पौर्णिमा रक्षाबंधन म्हणतो त्या दिवशीसुद्धा तुम्ही ही कुमकुमार्चनची सेवाही करू शकता आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात हा उपाय करण्याकरता आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत ज्या लवंगा आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे त्या अखंड असावे कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या आता एक वाटी घ्यायची त्यामध्ये आपल्याला या लवंगा ठेवायच्यात आणि देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आता तुम्ही कुमकुमार्जनची सेवा करून झाल्यानंतर लगेचसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात आता एक लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आपल्याला एक वेळा नवार्ण मंत्राचा जवळ भाग करायचे आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ही लवंग जी आहे ती आपल्याला आपल्या कुलदेवीच्या मूर्ती किंवा टाक असेल त्या समोर ठेवायची पुन्हा दुसरी लवंग आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे नवार्णव नौ मंत्राचा जप करायचे आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ती लवंग आपल्या कुलदेवीच्या मूर्तीसमोर ठेवायची अशा रीतीने आपल्याला अकरा वेळा ह्या लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत अकरा वेळा आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करायचे आणि अकरा वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून या लवंगा ज्या त्या आपल्या कुलदेवीच्या मूर्तीसमोर ठेवायच्या आहेत त्यानंतर आपल्याला हात जोडून कुलदेवीचं स्मरण करायचं आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत आहे दोष आहे दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावी प्रार्थनाही करायचे दुर्गाष्टमीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्व हे दिलं जातं हा उपाय केल्यामुळे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असून तिच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ